हा पूर्ण दहा लाख रुपये घरायचे डिपॉझिट करायचे त्याच्या पेपरच नाही त्यांना तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलं आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेले ना बिलिंग डिपार्टमेंट ची हेड मीनाक्षी की आमच्या सगळ्यांसोबत पूर्ण झालेलं आहे मुख्यमंत्री सहायता निधीतन पैसा तर भेटणं पण आला आम्हाला डॉक्टर बोलले की पाच लाख रुपये भरा त्याच्याशिवाय आम्ही तुमचं की मानसिकतेवर परिणाम झाला डॉक्टरांची भाषा काय नसेल शकतो तुम्हाला तसं काय जाऊ शकता Hmm. तुम्हाला जर होत नसेल ना ससूनला ही चांगले उपचार होतात डॉक्टरांचे काय नेमकं म्हणजे होतं आणि आता तुमची या, या हॉस्पिटल बद्दल काय नेमकी काय डॉक्टरांचं नाव काय होत आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली का ती काय होत डॉक्टरांचे नाव सुश्री आणि त्यांनी आम्ही त्याला जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये भरत नाही तोपर्यंत ऍडमिशन करायचं नाही आम्ही दोन तीन वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला गेलो ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी कोसंबी मॅडम ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा केळकर सरांकडे जा तुम्ही कुठल्या दे काही काय दे आम्हाला त्याशी घेणं देणं नाही आम्हाला सरांनी सांगितलेले पैसे घेतल्याशिवाय हे करायचे सहा लाख रुपये कशासाठी असं काय ते बोलले की सिजरिंग करायचंय मॅच बेबी सेव्हन मंथला डिलेव्हरी होतीये तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल एका बेबीचा दहा लाख रुपये दुसऱ्या बेबीचा दहा लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो दहा लाख रुपये खर्च एका महिन्याचा होता आणि ते आताच घेतो आम्ही म्हणतो आम्ही भरतो पैसे सगळे फक्त आता इमिजिएट आम्ही तीन लाख रुपये घेऊ शकता की नाही दोन मिनिट दोन मिनिट

दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि डॉक्टर जैसा सुश्रुत जैसा सर आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही कुणा आम्ही ऍडमिशनच नाही करणार एक कर ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते डॉक्टर ते म्हणले पण तुम्ही मला का केस करायचं मी हे करून नाही तर मी केस सोडेल तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला असेही फोन बोलतो तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये गेले होते एक दोन तीन तासांचा वेळ गेला असेल तुम्हाला जर असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील पेशंट सांगितल्यानंतर कसा तू रडत आलाय त्या लॉबी मधून एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला हो मी होते मध्ये होते